रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे न करावी स्तुती माझी संतजनी. बघा, अतिशय गोड अभंग आहे, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला नम्रतेचं महत्त्व सांगतायत आणि अहंकाराचे दुष्परिणाम सांगतायत. बघा, आजच्या या जगामध्ये जिथे स्तुती करून घेण्यासाठी स्पर्धा लागली जाते, म्हणजे लोकांना प्रत्येकाला हे वाटतं की कोणीतरी माझी स्तुती करावी, त्यासाठी लोकांमध्ये स्पर्धा लागलेली आहे. कुणी स्वतःचे स्टेटस ठेवतंय, कुणी स्वतः स्वतः सोशल मीडियावरती व्यक्त होतंय, परंतु त्या या आजच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये, सोशल मीडियाच्या जगामध्ये तुकोबारायांनी या अभंगामधून आपल्याला काय संदेश दिला आहे आणि हा अभंग आज आपल्याला कशा प्रकारे आपल्या जीवनावरती विचार करायला लावतो ते आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. बघा, अतिशय गोड वर्णन या ठिकाणी तुकोबारायांनी केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय, न करावी स्तुती माझी संतजनी, होईल या वचनी अभिमान, भारे भवनदी नतुरवे पार, दुरावती दूर तुमचे पाय, तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, होईल माझ्या तुटी विठोबाची. काय गोड वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय पहिल्या चरणामध्ये, न करावी स्तुती माझी संतजनी, होईल या वचनी अभिमान. ते म्हणताय, अहो माझी एक खूप महत्वाची विनंती आहे या लोकांना, या संतांना, की बाबांनो माझी स्तुती करू नका, कारण तुम्ही माझी स्तुती केल्यामुळे माझ्या मनामध्ये अहंकाराची भावना उत्पन्न होईल आणि जेव्हा अहंकाराची भावना उत्पन्न होईल ना मायबाप, तेव्हा मी स्वतःला मोठा समजू लागेल, स्वतः गर्वाने अहंकाराने फुगवून जाईल आणि माझ्या विठोबाच्या भक्तीची ओढ माझ्या मनातून निघून जाईल, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एका बेडकाची आणि बैलाची गोष्ट आहे. एक लहान बेडूक असतं आणि त्याला वाटतं की आपण त्या बलाढ्य अशा बैला एवढं व्हायला पाहिजे.
आणि ते दररोज त्या बैला एवढं व्हावं म्हणून प्रयत्न करतं. ते स्वतःला फुगून बैला एवढे मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतं. स्वतःच्या अंगामध्ये ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना, ज्याप्रमाणे आपण श्वास घेतो आणि आपलं पोट फुगवतो, त्याप्रमाणे ते बेडूक स्वतः फुगतं फुगतं आणि त्याला बैला एवढं व्हायचं असतं म्हणून ते अतिशय जास्त फुगण्याचा प्रयत्न करतं, परंतु शेवटी ते फुगूनच मरतं. म्हणजे बघा, जेव्हा आपण आपल्या क्षमतेपेक्षा जास्त स्तुती एखाद्याकडून ऐकतो तेव्हा आपल्या मनात मीच मोठा असा अहंकार होतो किंवा आपल्या मनामध्ये गर्व उत्पन्न होऊन आपण दुसऱ्याला लहान समजायला लागतो आणि त्या लहान समजल्यामुळे आपल्या जीवनामधली प्रगती असेल किंवा किंवा आपण मी स्वतःच मोठा ही जी भावना असेल हे कुठेतरी आपल्या प्रगतीला स्थिरता देते किंवा पूर्णविराम देते असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, पुढे तुकोबाराय म्हणताय, भारे भवनदी नुतरवे पार, दुरावती दूर तुमचे पाय. काय गोड वर्णन या ठिकाणी तुकोबारायांनी केले. तुकोबाराय म्हणताय, अहंकारामुळे संसाराचं दुःख वाढतंय माझं आणि माझ्या भगवंताची, माझ्या देवाची आणि गुरुची कृपा दूर होते. बघा, तुकोबाराय असं या ठिकाणी का म्हणतायत? कारण तुकोबाराय म्हणतायत, जर तुम्ही माझी स्तुती केली तर माझ्या मनामध्ये गर्वाची भावना उत्पन्न होते आणि जर माझ्या मनामध्ये तो अभिमान निर्माण झाला, तो अहंकाराचा भाव निर्माण झाला, तर मी काय करतोय, तो अहंकाराचा भाव घेऊन ही संसाररूपी नदी मला पार करता येत नाहीये. मी त्याच भोवऱ्यामध्ये अडकून पडतोय. आणि ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती भोवऱ्यामध्ये अडकावा आणि तिथेच पाण्यामध्ये गटकळ्या खात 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 गोल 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 फिरा फिरावा आणि त्याला वरतीच येता येत नाही, त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, मग मी ही संसाररूपी नदी पार करू शकणार नाही. त्यामुळे तुमचे पाय जे माझ्यापासून दूर होत आहेत ते दूर जर व्हावू द्यायचे नसतील तर काय करावं लागेल मला? ही माझी जी स्तुती मी ऐकतोय, तुम्ही जी स्तुती करताय ती स्तुती करू नका. मी जसा आहे ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे ठीक आहे. मला स्तुती आणि कुठल्याही प्रकारच्या गोष्टीची गरज नाहीये असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. म्हणजे बघा, एखादा व्यक्ती खूप यशस्वी झाला तर त्या व्यक्तीला त्याच्या यशाचा अहंकार येतो, किंवा जर त्या व्यक्तीला त्या यशाचा अहंकार आला तर इतरांच्या आदराची भावना त्या व्यक्तीच्या मनामधून निघून जाते. त्या व्यक्तीचे चांगले मित्र आणि मदत करणारे लोक त्या व्यक्तीपासून आपोआप निघून जातात, कारण त्या व्यक्तीच्या मनामध्ये यशाचा अहंकार निर्माण झालेला असतो आणि त्या झालेल्या अहंकारामुळे ती व्यक्ती या सर्व लोकांचा अनादर करते. आणि याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, भारे भवनदी नतुरवे पार, दुरावती दूर तुमचे पाय. म्हणजे या अहंकारामुळे माणूस देवाच्या कृपेपासूनही दूर होतो. अहंकार हा प्रगतीतील मोठा, सर्वात मोठा अडथळा आहे असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. ज्याप्रमाणे आपण म्हणतो गर्वाचे घर खाली, त्याचप्रमाणे तुकोबाराय आपल्याला परत परत सांगताय, बाबांनो, गर्व माझ्या मनामध्ये उत्पन्न व्हावू द्यायचा नसेल तर मला काय करावं लागेल, माझी लोकांकडून होणारी स्तुती टाळावं लागेल. हेच आपल्याला या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे गर्व पुरवील पाठी, होईल माझ्या तुटी विठोबाची. बघा, माझ्या जगद्गुरु संत तुकोबारायांनी मागावं तरी काय? लोकांकडे माझे तुकोबाराय म्हणताय, जर माझ्या मनामध्ये गर्व निर्माण झाला तर तो माझ्या पाठी लागेल आणि त्यामुळे माझ्या विठोबाची भक्ती तुटेल, माझ्या विठोबाशी असलेली जवळीक मला साधता यायची नाही आणि मी माझ्या विठ्ठलाच्या भक्तीपासून दूर जाईल. म्हणून काय करा मायबाप, माझी स्तुती नका करू. मी जसा आहे ज्याप्रमाणे आहे मला वाईट म्हणा, कारण त्याच्यामुळे माझ्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून मी विचार करेल, परंतु मला स्तुती करू नका, कारण स्तुती मनुष्याच्या मनामध्ये अहंकार निर्माण करते आणि झालेला अहंकार हा लोकांचा अनादर करतो, भगवंताच्या चरणी लीन राहत नाही, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. इथे उदाहरण द्यायचं ठरलं तर बघा, एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या बुद्धिमत्तेचा खूप गर्व झालेला असावा आणि त्या विद्यार्थ्याने त्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती अभ्यास करणं सोडून द्यावं. म्हणजे त्याला असं वाटायचं की बाबा परीक्षा आली की मी दोन दिवसामध्ये पूर्ण पुस्तकं वाचून त्या गोष्टी म्हणजे पाठांतर करेल आणि मला तेवढ्या दोन दिवसाचा कालावधीही खूप झाला, मी तेवढ्या दोन दिवसामध्ये इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये खूप चांगला अभ्यास करू शकतो. आणि या अहंकारामुळे तो काय करतो, अगोदरच्या दिवशी म्हणजे जे पण तो त्याचा जो सहा महिन्याचा असेल, बारा महिन्याचा असेल अभ्यासाचा वेळ असतो, त्या टायमामध्ये त्या वेळेमध्ये अभ्यास करत नाही आणि शेवटी दोनच दिवसाच्या अभ्यासामुळे सर्व गोष्टी त्याच्या लक्षात राहत नाहीत आणि तो परीक्षेमध्ये नापास होतो. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, गर्वामुळे भक्ताचे देवापाशी असलेलं नातं तुटलं जातं आणि त्याची जी खरी भक्ती असते, भगवंताच्या चरणी जी त्याची नितांत श्रद्धा असते, जो त्या श्रद्धेपायी भगवंताला एकदम जवळीक किंवा जवळचा मानत असतो, ती जी जवळीकता आहे ती त्याला साधता येत नाही, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, या अभंगाचा सारांश जर तुम्हाला सांगायचा झाला तर तुकोबाराय इथे एकच म्हणताय की अहंकार हा कुठल्याच व्यक्तीसाठी चांगला नाहीये. तो अध्यात्मातील असेल किंवा तो दैनंदिन जीवनातील लोकांसाठी असेल, कुठल्याही प्रकारच्या लोकांसाठी अहंकार हा सर्वात मोठा शत्रू आहे. आपल्या मनात जर निर न नम्रता असेल तर मनुष्य कुठल्याही गोष्टीमध्ये निपुण होतो. कारण ज्या व्यक्तीच्या मनामध्ये, ज्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये नम्रता असते, ती व्यक्ती कुठल्याही माणसाकडून कुठलीही गोष्ट सहजपणे शिकून घेते. त्याला एखादा व्यक्ती रागाने बोलला तरी राग येत नाही, किंवा एखादा व्यक्तीने स्तुती जरी केली तरी त्याच्या मनामध्ये गर्व उत्पन्न होत नाही. हेच या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, तुकोबारायांनी प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी आपल्याला अहंकाराला टाळा एवढाच संदेश या अभंगामधून दिलाय. तुकोबाराय म्हणताय, तुम्हाला जेव्हा केव्हा वाटेल की माझी स्तुती होतीये, त्या स्तुतीला बाजूला सारा, कारण स्तुती तुम्ही नाही ऐकली तर तुमच्या मनामध्ये अहंकार उत्पन्न होणार नाही आणि अहंकार न उत्पन्न झाल्यामुळे तुमच्याकडे नम्रता राहील, तुम्ही लोकांचा आदर कराल आणि त्या आदरामुळे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रगतशील जीवनाकडे तुमची जी वाटचाल असेल ती योग्य प्रकारे होईल. हेच या अभंगातून आपल्याला तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. बघा, माझ्या बुद्धीप्रमाणे जसा येईल तसा या अभंगाचा अर्थ मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर बोलताना एखादा शब्द चुकला असेल तर तुमच्या सर्वांच्या चरणी डोकं टेकून टेकून माफी मागतो. परंतु जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.